नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवास करतात. तर चला जाणून घेऊया नवरात्रीत उपवास करताना काय काय नियम पाळावेत व नवरात्रीची घटस्थापना विधी कशा पद्धतीने करावी. 1. नवरात्रीचे व्रत पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा हा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरांनाही भेट देऊ शकता आणि देवीचं दर्शनही घेऊ शकता. 2. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी अश्विन शुक्ल प्रतिपदा शारदीय नवरात्री सुरू होत आहे. सकाळी 6:07 ते 9:30 कलश स्थापनेचा म्हणजेच घटस्थापनेचा शुभमुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 11:37 ते 12:23 अभिजित मुहूर्त अतिशय शुभ मानला जातो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही घटस्थापना करू शकता. 3. देशभरामध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्याच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवसांचा उपवास किंवा पहिला आणि शेवटचा उपवासही करतात. 4. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. 5. आपल्याला घटस्थापनेत 9 दिवस देव्हाऱ्यातील देव हलवायचे नसतात आणि म्हणून त्यांना दही व दूध याने अभिषेक करून देवांना नागवेलीच्या पानावर ठेवून त्यांचे 9 दिवसासाठी पूजन केलं जाते. 6. ज्या ठिकाणी घटस्थापना करायची असते ती जागा गोमयाने सारवून रांगोळी काढून सुशोभित करावी. 7. नवरात्र महोत्सवात आपल्या कुलाचाराप्रमाणे घटस्थापना करावी. शेतातील माती आणून तिचा 2 पेरे बोटाची जाड थर करायचा आणि त्यात 5 किंवा 7 किंवा 9 अशा प्रकारे धान्य टाकावे. 8. एका पत्रावळीवरती किंवा पाठावरती शेतातील माती घेऊन मातीच्या मध्यभागी घटस्थापन केला जातो.
हा घट मातीचा असतो. या घटामध्ये पाणी भरून त्यात पैसे, सुपारी, नाणे, अक्षदा, आंब्याची 5 पाने किंवा विड्याची पाने ठेवली जातात. घटावर एक नारळ म्हणजे श्रीफळही ठेवलं जातं. 9. घटाच्या खालच्या काळ्या मातीत 9 प्रकारचे धान्य पेरतात. हे धान्य साळी, बाजरी, गहू, ज्वारी, मका, मूग, हरभरा, जवस, मटकी हे 9 धान्य पेरून त्यावर पुनश्च माती टाकावी. 10. घटस्थापना करताना लोखंडी किंवा स्टीलचे भांडे वापरू नका. घटस्थापना करण्यापूर्वी मंदिराची स्वच्छता करावी. 11. कलशामध्ये माळ पोहोचेल अशा पद्धतीने माळ बांधावी. देवीला 9 दिवस 9 माळा अर्पण कराव्या. त्या माळा प्रामुख्याने विड्याच्या पानाच्या किंवा तरवडाच्या म्हणजे फुले आहेत त्याच्या किंवा झेंडूच्या फुलाच्या माळा करून लावल्या जातात. देवीच्या 7व्या दिवशी पापडाचा फुलोरा देवीला अर्पण करून तो मंडपीला बांधतात. शेजारी 9 दिवस अखंड नंदादीप लावतात. 12. घटाखालील काळ्या मातीत पेरलेले धान्य 9 दिवसात अंकुरते आणि हे समृद्धीचे लक्षण मानले जाते. घटातील धान्याची चांगली वाढ झाली तर ते शुभ संकेत मानले जातो. 13. घटस्थापनेत कुंकुमार्चन प्रत्येक दिवशी करावे, पण जर नाही जमले तरी किमान नवरात्रीत मंगळवारी व शुक्रवारी जरूर करा. 14. कलश स्थापनेचे वैदिक मंत्र येत नसल्यास पुनरोक्त मंत्र म्हणावेत आणि तेही येत नसल्यास त्या त्या म्हणावेत. तेही येत नसल्यास त्या वस्तूचं नाव घेऊन समर्पयामी म्हणून नाममंत्राचा विनियोग करावा. 15. नंदादीप देवी समोर लावताना अखंड तांदळाचे अष्टकमळ जरूर काढा आणि त्यावर नंदादीप प्रज्वलित करा. 16. नवरत्नात ज्याच्या घरात घटस्थापना केली जात नाही त्यांनी कलशस्थापना करू शकता. 17. नवरात्री उपवास करणाऱ्याने पलंगाच्या ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही लाकडी फळीवर झोपू शकता. 18. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपा. 19. नवरात्री उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळावे. यासोबतच वागण्यात समाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे.
20. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. दुर्गा मातेचा जलाभिषेक करावा. पंचामृतासह गंगाजलाने देवीला अभिषेक करा. आता देवीला लाल चंदन, सेंदूर, सौभाग्याच्या वस्तू आणि लाल फुले अर्पण करा. मंदिरात तुपाचा दिवा लावावा. दुर्गा देवीची आरती पूर्ण भक्तिभावाने करा. देवीला नैवेद्य अर्पण करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. 21. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ आणि संध्याकाळची आरती जरूर करावी. 22. नवरात्री उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ म्हणजेच पारायण आवश्यक करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. 23. नवरात्रीत मद्य आणि मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात, म्हणून असे पदार्थ या दिवसात सेवन करू नये. आता माता दुर्गेची ओटी कशी भरावी? 1. देवीला अर्पण करायची साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेत अधिक असते. 2. दोन्ही हाताच्या ओंजळीत साडी, त्यावर खण व त्यावर नारळ, नारळाची शेंडी देवीच्या दिशेने येईल अशी ठेवून आपल्या हाताची ओंजळ छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे. 3. देवीकडून चैतन्य मिळावे व आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी देवीला मनोभावे प्रार्थना करावी. 4. साडी, खण व नारळ देवीच्या चरणावर अर्पण करावा आणि त्यानंतर तांदळाने तिची ओटी भरावी. 5. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्य ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात अग्रेसर असतात आणि त्यामुळे प्राधान्याने तांदळाचा ओटीत समावेश केला जातो. आपण देवीच्या चरणावरील वस्त्र तिचा प्रसाद म्हणून आपण स्वतः परिधान करावे व नारळ प्रसाद म्हणून ग्रहण करावा. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचारांचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मक गोष्टी बोलणे आणि विचार करणे आणि गॉसिपिंग टाळले पाहिजे. नवरात्रीच्या उपचारादरम्यान मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रिया पहिल्या ते चौथ्या दिवसापर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलश पती किंवा ब्राह्मणाद्वारे स्थापित केला जाऊ शकतो. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात.
या दरम्यान मासिक पाळी येण्याच्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळीही जाऊ नये. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर पहिल्या पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्या पूजा आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याद्वारे केले जाऊ शकते. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घाला आणि त्यांना दक्षिणा द्या, तरच उपवासाचे फळ मिळते. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका, त्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करू शकता. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून दूर राहा. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यांचं सेवन मात्र करू नका. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार राखून संतुलित केला पाहिजे. या आहारामध्ये जास्त तळलेले आणि प्रक्रिया केलेले पदार्थ टाळणे आणि ताजी फळे, हंगामी भाज्या खाणे समाविष्ट आहे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभेल आणि तणावाची पातळी कमी होईल. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या घरात अखंड ज्योत लावू शकत नसाल तर तुम्ही तुमच्या नावाने असलेल्या अखंड ज्योतीचे साहित्य एखाद्या मंदिरात दान करावे. नवरात्रीत शेवटचा उपवास नवमीला असतो आणि संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून मंदिरात 5 परड्या भरून आपला 9 दिवसाचा उपवास सोडला जातो. तर मैत्रिणींनो, दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो आणि हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांचा, नवदुर्गांचा समर्पित आहे. प्रत्येक दिवस देवीच्या अवतारांशी संबंधित आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.